नमस्कार बहिणीनो आणि माझ्या मैत्रिणीनो. बघा आज हाय आपला म्हणजे आपलंच म्हणायचा सण वड पुजायला आज बायका जाते त्या बघा, नटून थटून सजून कसल्या भारी बघा. गेल्या वट पौर्णिमेला तर मी माहेरच होती बघा, काय भारी वाटत होतं. आणि तिथं वड हाय जवळ, मग तिथं बायका ती आमच्या चुलत्या माझी भाऊजय आम्ही अशा मिळून गेलतो बघा. आज काय बघा म्हणत होते केलता भाऊजाईनं फोन, हे म्हणत होते वट पौर्णिमा हाय म्हणल्यावर, पण काय जाणं होतंय आपल्याला ह्या कामाधंद्यात ना सांगा बरं. ताईला तुम्ही तर माहीतच आहे ताई आजारी आहे त्या. ताई आजारी असल्यामुळं सगळं जाग्यावरच आहे की बसून बसून स्वयंपाक तेवढा करतेल्या, पण बाकीचं धुणं भांडी म्हणा, जरा जनावर आहे ती थोडं लक्ष ठेवलं पाहिजे. पोरं आहे ती, पोरासनी म्हणलं लक्ष ठेवा, भात शिजाय घालून आली बघा. मग म्हणलं स्वयंपाक सगळा झाला, निवड ती दाखवली, म्हणजे वडपूजा करायची अजून जायचं आहे, वड पूजायचं आहे. काय आलं पोरीनं असं कलंगडं कुठून काय राहणार झालं सांगत आला बघा, म्हणजे ओंकार सांगत आला बघा, ह्यांनी गेलत काल सोमवार बाजारला, येताना घेऊन आले तर कलंगड.
काय लागा.
तुम्ही म्हणताल का मग कुठल्या पण मोसममध्ये कशी कलंगडी, ती पण मला कळलं नाही बरं का. आलती घेऊन दोन, मग एक रात्रीच खाल्लं आम्ही सगळ्यांनी, पोरांनी आम्ही म्हणजे पुरीनं मी ह्यांनी. आणि आता एक कलिंगड राहिलेलं मला इथं विचारत आलती, मी कलिंगड खावं मम्मी, खाजा म्हणलं. खाजा म्हणल्यावर गेले फ्रीज मधलं कलिंगड घेतलं ना, असं हाय असं फरशीवर आणून फेकलं. तेव्हा ही लेकरं असली कडकडी येते, काय नाही नुसतं ह्यांना आवरून आवरूनच मला वैताग यायचा आहे. आणि हे का ती विषय झाला. पण कसं आहे बघा, आजारी माणूस असला ना घरात अजिबात लक्ष लागत नाही बघा. एवढा सण सूद पण काय नाही बघा, हाय असं चालू आहे. कसली रसरस असते नुसती, ती बायका नटते त्या सजते त्या गजरण तीन, कसलं भारी वाटतं बघा. आणि आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही जावा जावा वेगळंच, आमचं वेगळंच नातं आहे बरं का. तुम्ही माणसाला असं कसं म्हणायला लागली जसं काय, पण कसं आहे बघा, कुठला पण कार्यक्रम असू द्या किंवा कुठला सण असू द्या किंवा व्यवसायाला जायला, मकर संक्रांतीला बघा आपण व्यवसायाला ती जातो, अशा ठिकाणी आम्ही जायचं म्हणलं ना दोघी सोबतच जातो. दोघीतलं एक जणी तर नाही गेलं मग दोघीच्या दोघी रद्द होतो बघा, जातच नाही मग आम्ही. कसं आहे, आणि ती पहिल्यापासून अशी सवय लागलेली. मग कसं आहे, ताई आता आजारी असल्यामुळं तर काय लय जरा अशक्तपणा पण आहे हो त्यांना. कसं आहे, त्यांना पण लय वाईट सवय, चहा प्यायचा, नुसता चहा प्यायचा. आम्ही किती जरी सांगितलं जावं जेवण जा, म्हणजे जेवण केल्यावर जरा थकवाच राहतो किंवा ती चहाचं पाणी काय, चहाचं पाण्यानं कुठं ही होत असतं होय. हा त्यांना सांगून पण त्यांना कसं आहे, काम धंदा होस तर मग ते आपलं चहा पित होत्या. तसं न करता त्यांनी जेवायला पाहिजे. मी सांगते, ह्यांनी पण बोलते तर आता बघा एवढी कामं घ्यायची पटापटा उरकून. एकतर पाऊस आला तर सकाळी सकाळी पाऊस आल्या म्हणलं आता राहते ती कपडे धुवायची, पण आता जरा मोकळे काय वारं बिरं सुटलंय म्हणलं. ऊन नाही बरं का मित्रांनो, नुसतं वारं सुटलंय, तरी पण कपडे बिपडे हडकतेली म्हणून आपले धुवायला लागले बघा कपडे. आणि उरकाय जाय पटापटा, मग तेवढी वड पूजा केली म्हणजे आपलं निवांत होतं. या पोरं आहे ती म्हणजे आता त्यांना गुरासनी योगा इथं महागच बांधली ती या गुरं, त्यांना पाणी ते पाजू लागायचं, चारा टाकू लागायचा, थोडी मदत हो. माणूस म्हणजे दुःख वाटून घेतय. सॉरी बरं का, चुकलं माझ्याकडनं. कसं आहे, काम वाटून घेतं माणूस, पण दुखणं वाटून घ्यायला येत नाही व. ज्याला म्हणजे ज्या म्हणजे जी वेदना होती ती ती त्याचे स्वतःनच सहन करायची इथे. आणि होय वा.
काय?
काय मी बडा बडा करते नुसतं बघता बा माझ्याकडे काय?
तुझ्याकडे कोण बघत बसतंय तवा?
हा, आज 7 जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून आज वट पौर्णिमेचा दिवस आहे.
मग चला की वर का तुमची कामं उरक नाही, वडाकडे नेऊन आणतो की तुम्हाला सोडून.
हा,
हा ना येड जरा काय तर.
येड काय हाणत नाही बरं का. आज काय ताई नसल्यामुळं मला पण काही नाही. आज वट पौर्णिमा तर मी साजरी करणार, पण कशी बघा घरीच आपला वड पूजा करणार आहे मी. काय असतं म्हणजे वेगळंच वातावरण असतं. काय घरी ना आपण जायचं योग्य दिसतंय का सांगा बरं. मग राहू द्या, आपण जाऊ. आज वट पौर्णिमा आहे, मी वड पूजाय जायची, तुम्हाला 7 जन्मी मागणार मी. हा,
अगे ह्या जन्माला कटाळलो, अजून सात जन्म तुझं कुठवर सण करायचं?
म्हणजे हाय का असं बोलणं बघा.
हा.
आणि मी काय ह्या जन्मी काय तुम्हाला लय त्रास दिलाय का या?
हा, काय कमी आहे काय त्रास? हा हीच भरपूर झालाय त्रास.
काय अहो कसं बोलताय हो? हा,
कसं बोलतोय म्हणजे खरं आहे तेच सांगतोय काय खोटं सांगतोय काय?
काय अव ती कुठलं हो? ती एक कथा आहे की हो, प्राण असंच राहावा हो.
होय होय, आम्ही असंच बरं आहे, जरा निवांत तर राहील सुखानं.
बायका नसल्या तुम्ही निवांत राहता काय?
काय तरी एकाच जन्माला कटवलं, सात जन्म म्हणजे आयुष्य किती एकाच जन्माचं आहे, पुढल्या जन्माचं माहीत असतंय काय कोणाला काय?
असं लावून वड पूर्ण पूजायचं म्हणलं काय तर असणार गे.
अं, होय होय, असेल काय मला पण मला काय मला कुठं माहीत आहे?
सातच फेर असते त्या वडाला पण, तुम्हाला काय माहित आहे?
मग मी म्हणतोय काय मला माहीत आहे. या जन्माला कटवले अजून कशाला पुढल्या जन्माला अजून.